नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी प्रशांत डोंगरे, पुण्यात राहतो. मी नियमितपणे हवनात भाग घेत आहे व माझ्या परिवाराला रक्षाकवच देण्यासाठी प्रार्थना करत आहे. श्री अम्मा भगवानांच्या कृपेने माझ्या वडिलांना नवीन आयुष्य मिळाले, जेव्हा कोविडच्या काळात ते आजारी होते व त्यांची परिस्थिती खूप गंभीर होती. मी त्यासाठी अम्मा भगवानांचा खूप आभारी आहे. अलीकडच्या काळात एका लग्नाला जाऊन आल्यानंतर माझ्या वडिलांना डोकेदुखीचा त्रास सुरू झाला व चक्कर येऊ लागल्या. डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांना ब्रेन स्ट्रोक म्हणजे मेंदूचा झटका आल्याचे निदान झाले. त्यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये भरती करायला सांगितले. हॉस्पिटलमध्ये भरती झाल्यापासून तीन दिवसातच ते अद्भुतरित्या बरे झाले. त्यांची काळजीपूर्वक तपासणी केल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला आणि घरी जायला सांगितले. स्ट्रोक म्हणजे सामान्यतः जीव घेणा असतो. दीर्घकाळ चालणारी ती एक आवाहनात्मक प्रक्रिया आहे आणि पूर्णपणे बरे होण्याची शक्यता खूपच कमी. तरीही हवनात केलेल्या प्रार्थना आणि श्री अम्मा भगवानच्या आशीर्वादांनी त्यांचे आयुष्य वाचले. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय.